मंडळी, जर तुम्ही पशुसंवर्धन विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या कोणत्याही एका योजनेचा लाभ घेत असाल किंवा तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्या अगोदर तुम्हाला काही माहिती माहीत असणे आवश्यक आहे. ती माहिती काय आहे तर या ठिकाणी तुम्हाला जी वेबसाईट आहे ती वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या पोर्टलवरती येता येतं. आता या पशुसंवर्धन विभागामार्फत राबवली जाणारी जी योजना आहे कोणतीही असू द्या, त्या योजनेचा जर तुम्ही लाभ घेणार असाल तर त्या अगोदर तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे आणि या पोर्टलवरती आल्यानंतर तुम्हाला पहिला अर्जदाराची नोंदणी करायची आहे. आता तुम्ही अर्जदाराची नोंदणी केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला योजनेसाठी अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर तुम्हाला जी निवड प्रणाली आहे त्या प्रणालीमध्ये तुम्हाला तुमचं यादीमध्ये नाव दिसणार आहे. म्हणजेच तुम्ही एक्स वाय झेड योजना निवडली आहे, त्या योजनेसाठी अर्ज केलेला आहे आणि त्या योजनेसाठी जी लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांची जी यादी आहे ती यादी तयार होणार आहे. त्यानंतर त्यांची प्राथमिक निवड होणार आहे. आता ही प्राथमिक निवड झाल्यानंतर या ठिकाणी निवडले गेलेली जी अर्जदार आहेत त्या अर्जदारांना या वेबसाईटवरतीच म्हणजेच याच पोर्टलवरती येऊन या ठिकाणी काय करायचं आहे, कागदपत्रे म्हणजे जे डॉक्युमेंट आहेत, ज्या योजनेसाठी जी डॉक्युमेंट लागणार आहेत ती डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायची आहेत. आता याची प्रोसेस काय आहे ती तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. आता या ठिकाणी जर तुम्ही कागदपत्रे अपलोड केली असेल तर त्यानंतर तुमची अंतिम निवड होते आणि मगच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळतो. मंडळी, महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पहिला तुम्हाला अर्जदार म्हणून नोंदणी करायची आहे आणि त्याच्यानंतर योजना निवडायची आहे आणि त्या योजनेसाठी अप्लाय करायचं आहे. मंडळी, आता अर्जदार म्हणून नोंदणी कशी करायची हे आपण पुढे पाहूयात, पण त्या अगोदर या पशुसंवर्धन विभागामार्फत ज्या योजना राबवल्या जातात त्या योजना कोणत्या आहेत ते पाहूयात. मंडळी, पहिली योजना आहे ती म्हणजे राज्यस्तरीय योजना आहे. आता यामध्ये दुधाळ गाई किंवा म्हशीचे वाटप करणे, दुधाळ गाई आणि म्हशी ही राज्यस्तरीयची योजना आहे. आता राज्यस्तरीय योजना दुसरी पण कोणती आहे तर शेळी आणि मेंढी या गटांचे वाटप करणे. याच्यानंतर तिसरी योजना आहे ती म्हणजे राज्यस्तरीय योजना, ती आहे एक हजार कुक्कुट पक्ष्यांचे म्हणजेच कुक्कुटपालनाची योजना आहे. आता हे एक हजार कुक्कुटपालन तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला जिल्हास्तरीय योजना आहेत. आता ह्या तीन राज्यस्तरीय झाल्या, यानंतर जिल्हास्तरीय आहेत, त्यामध्ये शेळी गटाचे आणि मेंढी गटाचे, त्याचबरोबर दुधाळ गाई आणि म्हशीचे, त्याचबरोबर तलंगा ह्या गटाचं वाटप करणे. बघा, आता एक बाब लक्षात ठेवा की तीन योजना आहेत, राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय या वेगवेगळ्या योजना आहेत. आता तुम्ही कोणत्या योजनेसाठी अप्लाय करणार आहेत ते व्यवस्थित समजून घ्या. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की राज्यस्तरीयमध्ये तिसरी जी योजना आहे ती एक हजार कुक्कुट पक्षाची आहे, म्हणजेच मांसल कुक्कुट पक्षी आहेत, म्हणजेच त्यांचे कुक्कुटपालन आहे. त्यानंतर जिल्हास्तरीय जे आहे ते तलंगा गटाचे वाटप करणे ही दुसरी वेज योजना आहे, म्हणजेच राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय याच्यामध्ये फरक आहे हे लक्षात ठेवा. यानंतर जिल्हास्तरीय एक दिवसीय सुधारित पक्ष्यांची पिल्ल्यांचे गटाचे वाटप करणे. तर अशा प्रकारे या योजना आहेत. आणखी एकदा सांगतोय, ती माहिती लक्षात ठेवा. पहिला तुम्हाला या ठिकाणी अर्जदार म्हणून नोंदणी करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय ज्या योजना आहेत ह्यापैकी कोणत्याही एका योजनेची निवड करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला योजनेसाठी अर्ज करायचा आहे. त्यानंतर तुमची लाभार्थ्याची यादी तयार होणार आहे. पण आता हे समजण्या अगोदर एक गोष्ट आणखी एक समजून घ्या, ती म्हणजे तुम्हाला या योजनेसाठी अप्लाय करण्यासाठी काही महत्त्वाच्या बाबी माहीत असणं आवश्यक आहे. आता काय माहिती आहे तर या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज मागवणे कधीपासून चालू झालेलं आहे, तर ऑनलाईन अर्ज चालू झालेला आहे तीन मे दोन हजार पंचवीसपासून आणि त्याची अंतिम दिनांक जी आहे ती म्हणजे दोन जून दोन हजार पंचवीस, म्हणजे दोन जूनपर्यंतच तुम्हाला या योजनेचा अर्ज करता येतो. या म्हणजे कोणत्या, ज्या आपण या योजना पाहिलेल्या आहेत ह्या योजनेचा अर्ज तुम्हाला त्या ठिकाणी दोन जून दोन हजार पंचवीसपर्यंत करता येतो. आता यानंतर महत्त्वाची बाब लक्षात ठेवा, ते म्हणजे रेंडमायझेशन पद्धतीने तुमची प्राथमिक निवड होते. ते निवड कधीपासून चालू होते, तीन जूनपासूनच चालू होते आणि सात जून दोन हजार पंचवीसपर्यंत ही संपते. म्हणजेच आता या ठिकाणी तुम्ही समजून घ्या, ही जी प्रणाली आहे त्यांची प्राथमिक निवड म्हणजे स्क्रुटनीचा विषय आहे, तो स्क्रुटनीचा विषय आहे तो तुम्हाला कुठून चालू होतो, म्हणजे तुमची योजनाची अप्लाय केल्यानंतर तुमचे तीन जून दोन हजार पंचवीसपासून सात जूनपर्यंत तुम्हाला या ठिकाणी तुमची प्राथमिक यादीमध्ये नाव येतं तुमचं. ठीक आहे. बघा या ठिकाणी जर तुम्ही मागच्या वर्षी जर या योजनेसाठी जर अप्लाय केलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला कागदपत्रे अपलोड करण्याचा ऑप्शन येतो. तो ऑप्शन तुम्हाला कधीपासून चालू झालेला आहे, आठ जून दोन हजार पंचवीसपासून चालू झालेला आहे. बघा आता या ठिकाणी त्यांनी काय सांगितलेलं आहे, पशुधन विकास अधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, ठीक आहे, हे जे अधिकारी आहेत ह्या अधिकाऱ्यांमार्फत जी तुमच्या कागदपत्रांची पडताळणी होते, ठीक आहे, तुम्ही अप्लाय केलं आहे पण त्याची जी पडताळणी होते ती पडताळणी कधी होते, तर सोळा जून दोन हजार पंचवीसपासून त्याची कागदपत्रांची तुमच्या पडताळणी होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर लाभार्थ्यांची जी कागदपत्राची त्रुटी आहे त्याची पूर्तता तुम्हाला, म्हणजे जर तुम्हाला तुमचा अर्ज जर रिजेक्ट केला असेल योजनेचा तर तुम्हाला त्रुटी काही ना काही लागलेली असणार आहे, बरोबर आहे. मग त्या त्रुटीची पूर्तता करण्यासाठी पंचवीस जून पंचवीस जूनपासून तुम्हाला ही त्रुटी पूर्ण करायची आहे.
याच्यानंतर अंतिम पडताळणी म्हणजेच कागदपत्रांची अंतिम पडताळणी होणार आहे. म्हणजेच थोडक्यात तुम्हाला सांगतो कुठं आलं आपण तुमची प्रोसेस. तर या स्टेपला प्रोसेस आलेला आहे, ती आहे अंतिम निवड. तर या ठिकाणी तुमची अंतिम निवड कधी होणार आहे तर अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार पंचवीस या ठिकाणी तुमची अंतिम निवड होणार आहे. बघा, आता तुमची जर अंतिम निवड झालेली असेल तर त्याची पात्रता कोणाला कोणाला झालेलं आहे, म्हणजे कोणाचं नाव वगळलेलं आहे की नाही, किंवा या योजनेचा लाभ कोणाला मिळतोय कोणाला नाही, यांची जी यादी आहे ती मेन यादी दोन जुलैला पब्लिश होणार आहे. बघा, या पशुसंवर्धन विभागामार्फत ज्या योजना राबवल्या जातात त्या योजनांपैकी कोणत्याही एका योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला अठरा वर्षे कमीत कमी पाहिजे, म्हणजे अठरा वर्षे तुम्हाला पूर्ण पाहिजेलच आहे. त्यानंतर आधार कार्ड तुमच्या मोबाईल नंबरसोबत लिंक पाहिजेल आहे, कारण तुम्ही अर्ज केल्यानंतर तुम्हाला त्या मोबाईल नंबरवरती तुमचा युजर नेम आणि पासवर्ड हे एस एम एसद्वारे कळवण्यात येणार आहे. एकदा जर तुम्ही तो मोबाईल नंबर टाकला तर त्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला दुसरं काय करता येणार नाही, म्हणजेच तोच मोबाईल नंबर तुम्हाला कायम ठेवायचा आहे. तुमचा मोबाईल नंबर चेंज करून चालत नाही आणि तो चेंज करतासुद्धा येत नाही. यानंतर एक बाब समजून घ्या की अर्जदार जर अनुसूचित जाती जमातीचा असेल तर त्याला कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जात प्रमाणपत्र आहे की नाही हे समजणे किंवा ती टिकमार्क करणे गरजेचं आहे. त्यानंतर कागदपत्रांची ज्यावेळेस पडताळणी होईल त्यावेळेस ते कागदपत्रसुद्धा तुम्हाला ते कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. यानंतर तुम्हाला समजून घ्या की राशन कार्ड असेल तर त्यामध्ये जे पण सदस्य आहे त्या सर्व सदस्यांची आधार नंबरनुसार त्यांची माहिती अचूकपणे नोंदवायची आहे. ठीक आहे. यानंतर महत्त्वाची बाब अशी आहे की एकाच कुटुंबामध्ये एकाच व्यक्तीला लाभ घेता येतो, म्हणजे एका रेशन कार्डमध्ये एक व्यक्ती. आता आपण पाहूयात की पशुसंवर्धन विभागामध्ये नोंदणी कसं करायची. तर पहिला एक बाब लक्षात ठेवा, जी ही रेड फुली आहे त्या रेड फुलीचा अर्थ असा आहे की तिथं जर तुम्हाला इथं वयाच्या समोर दिलेलं आहे, ठीक आहे, तर हे वय तुम्हाला कंपल्सरी निवडायचंच आहे. ज्या कंपल्सरी गोष्टी आहेत त्या ठिकाणी रेड फुली दाखवलेल्या आहे. ठीक आहे. या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर, त्याचे वय, पहिले नाव, वडिलाचे नाव, आडनाव, स्त्री पुरुष जे आहे, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर व्यवस्थित टाका, आधारला जो लिंक आहे तोच टाका आणि एकदा जर नंबर टाकला तर तो तुम्हाला चेंज करता येत नाही हे लक्षात ठेवा. त्यानंतर तुमचा ईमेल I D असेल तर टाका, नसेल तर राहू द्या. जिल्हा, तालुका, गाव तुमचं निवडायचं आहे. तुमचं कास्ट व्यवस्थित समजून घ्या, कास्ट सर्टिफिकेटनुसार बघा व्यवस्थित आणि ती एकदा व्यवस्थित बघूनच या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं कास्ट सर्टिफिकेट आहे की नाही हे तुम्ही असेल तर नसेल तर इथं टाकायचं आहे. त्यानंतर तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये आहे, म्हणजे तुम्ही दिव्यांग असाल तर होय म्हणून टाकायचं आहे, तिथं चूज करायचं आहे. यानंतर दारिद्र्य रेषेत खाली असाल तर ठीक आहे, असेल तर ते आहे नाही तुम्हाला ते कंपल्सरी निवडायचंच आहे. त्यानंतर तुमची शैक्षणिक पात्रतासुद्धा तुम्हाला म्हणजे तुमचं शिक्षण निवडायचं आहे. त्यानंतर तुमची क्षेत्र जमिनीचे किती आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. आता हे कंपल्सरी नाही आहे, तुम्ही या ठिकाणी तुमचं एक एकर, दोन एकर, अडीच एकर जेवढं आहे ते टाकू शकता, कंपल्सरी नाही आहे. त्यानंतर तुमचा राशन कार्ड क्रमांक हा व्यवस्थित बघून रेशन कार्डनुसार टाका. त्यानंतर तुमच्या बँकेचे नाव, खाते क्रमांक, I F S C code, शाखा नंबर तुमचं टाकायचं आहे. I F S C code आणि शाखा जी तुमची शाखा आहे बँकेची ती टाकायची आहे. यानंतर अर्जदाराचा फोटो आणि अर्जदाराची स्वाक्षरी ही व्यवस्थित टाकून घ्या. चाळीस के बी, ठीक आहे, ही तुमची कमी साईजमधली अर्जदाराची स्वाक्षरी तुम्हाला फाईलमध्ये अपलोड करायची आहे आणि फोटो ऐंशी के बीपेक्षा कमी साईजमध्ये टाकायचा आहे. यानंतर अर्जदाराची कौटुंबिक माहिती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. आता बघा, तुम्हाला सदस्य संख्या टाकायची आहे. जर कोण तुम्ही एकटाच असेल, तुमचं एकट्याचं रेशन कार्ड असेल तर झिरो टाकायचं आहे तुम्हाला, म्हणजेच स्त्री पुरुष कोण आहे ते तुमचं स्वतःच टाकायचं आहे. आधार नंबर, सदस्याचे नाव, त्याचे वय, लिंग ह्या गोष्टी तुम्हाला इथे येणार आहेत. यानंतर या योजनेचं जर तुम्ही अर्ज व्यवस्थित करत असाल तर या ठिकाणी टिक करायचं आहे आणि पुढे चला यावरती क्लिक करायचं आहे. आता पुढे चला यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर जी माहिती येणार आहे ती तुम्ही भरलेलीच माहिती येणार आहे. फक्त बरोबर आहे की नाही ते बघायचं व्यवस्थित आणि एकदा ओके करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही अर्जदार म्हणून नोंदणी करायची आहे. आता जर तुम्ही नोंदणी केली असेल तर या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्या, तुम्हाला योजनेसाठी अर्ज करा यावरती क्लिक करायचं आहे. आणि आता या ठिकाणी लक्षात घ्या की तुम्ही जर ओकेवरती क्लिक केलं तर तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती युजर नेम आणि पासवर्ड जाणार आहे. आता तो युजर नेम आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला या ठिकाणी योजनेसाठी अर्ज करायचा आहे. आता या ठिकाणी साईटलाच ऑप्शन आहे योजनेसाठी अर्ज करा, यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो आधार क्रमांक आहे तोच तुमचा युजर नेम असेल आणि पासवर्ड तुमच्या मोबाईल नंबरवरती गेलेला आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. आता एक बाब समजून घ्या, आधार नंबर आणि पासवर्ड हे तुम्हाला पाच वर्ष तुम्हाला तेच राहणार आहे. म्हणजेच एकदा तुम्ही नोंदणी केली तर तुम्हाला हे कायमच ठेवायचं आहे. पाच वर्ष तर तुम्हाला पुन्हा नोंदणी करायची आवश्यकता नाही. आता या ठिकाणी तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुम्हाला साईटलाच ऑप्शन जातो आहे, ते म्हणजे केलेले अर्ज. आता तुम्ही जर अर्ज केला असेल तर या ठिकाणी तुमचे केलेले जे अर्ज आहे ते या ठिकाणी तुमचं येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ होता आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि ही जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसद्वारेच तुम्हाला ही तुमची अंतिम निवड होणार आहे हे समजून घ्या. दुसरी प्रोसेस आहे ती म्हणजे ही योजना निवडणे. आता तुम्हाला कोणती योजना निवडायचं आहे यासंबंधित जर क्वेश्चन असतील तर कमेंटमध्ये विचारा किंवा आणखी काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा.